वाजव डोंगरू डांबरू इथं वाजव आद्याप वाजव डोंगरू वाद्या ना पोपट तिला दे तिला दे आद्याला दे ना पोपट बघ काय पोपट टुचू टुचू करतो आद्याला तुचू करतो पिगी पिगी ए माकड ती मारती पोपटला दे दे तिला तिला डोळे कुठे डोळे पोपटाचे डोळे कुठे बाळा तिला दे तिला दे चौकटी कशी करते ती फिकून देते तिला वाटते सर पुढं सरक पुढं आता आते हे दे हे दे अरे ब्रेन आहे ना बसायचं का ते तुटणार बसल्यावर आ छान डोक्यावर नाही ठेवायचा खेळायला दे हातात पुढे सरकव ना पुढे सरकव ماما मी शाळेमध्ये ना नको गाडू ते चिकट नसत काढायचं छान छान बघा अरे बापरे तिने तर फिकून दिलं दे एक एक पाऊल तोक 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 तो, तो, तो रांगतेला <laughs> गोल मारते तू वाजव हा तू इथं वाजव इथं वाजव गोल गोल फुल सारखा हा तिथं वाजव दिसत नाही लांबून दिसत लांबून दिसत दिसत नाहीये तिथ वाजव ना तुझ्या सारखं वाजव तस नंतर वाजवायचं हा वाजवले जरा जरा तिच्या

पोपट पोपट हा वाजव आण लवकर पिढीला पण वाजवायचं बरोबट चिपकले न चिपकले,